ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
शिवराज्याभिषेक दिनी ग्रामीण भागातील मुलांना नोकरी मिळावी म्हणून भाऊसाहेब जंजीरे यांनी उघडली नवीन कंपनी. ग्रामीण भागातील दीडशे तरुणांना मिळणार नोकरी. शिवराज्याभिषेक दिनी ग्रामीण भागातील मुलांना नोकरी मिळावी यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी येथील उद्योगपती भाऊसाहेब जंजीरे यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. पुण्यासारख्या ठिकाणी मोठा व्यवसाय करून अनेक युवकांना नोकरीची संधी निर्माण केली. कोरोना कालावधीत कोरोना किलर हे मशीनमुळे या मशीनमुळे अनेक लोकांना जीवदान मिळालं. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून पुण्यात व्यवसाय उद्योग क्षेत्रात नावलौकिक केल्यानंतर ग्रामीण भागात देखील कंपनी स्थापन करून येथील युवकांना नोकरी द्यायचा हा अनेक दिवसांपासून मनाशी जंग बांधला होता. आज शिवराज्याभिषेक दिन साजरा करत लोकांसाठी नवीन दालन सुरू करून अनेक दीडशे युवकांना रोजगार मिळणार आहे.
शिवराज्याभिषेक सोहळा आणि अ, अहिल्यानगरमधील कर्जत येथे पिंपळवाडी येथे आपण अ, जो व्यवसायाचं नवीन दालन उभं केलेलं आहे, अ, काय सांगाल, आज आपला वाढदिवस देखील आहे.
खरं तर माझा वाढदिवस हा दोन जून दोन जून ला असतो, परंतु दोन जूनला मी कुठेतरी एका कामामध्ये व्यस्त असल्यामुळे मला वाढदिवसासाठी वेळ देता आला नाही. म्हणून आज शिवराज्याभिषेक सोहळ्याचा सोहळ्याचा या ठिकाणी औचित्य साधून वाढदिवसही साजरा करण्याचा प्रयत्न माझ्या टीमने आणि माझ्या कुटुंबातील लोकांनी या ठिकाणी व्यक्तींनी या ठिकाणी तो केला. या या पार्श्वभूमीवरती मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी उद्योगामध्ये उतरलेलो आहोत आणि उद्योगामध्ये उतरत असताना शहरी भागामध्ये उद्योग विस्तारण्यासाठी काही अडचणी असतात, शहरी भागामध्ये काही जागेच्या अडचणी असतात, लोकांच्या अडचणी असतात, तसेच आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपान्शनचा प्लॅन करता येत नाही. म्हणून आम्ही अहिल्यानगरमधील कर्जत या तालुक्यामधील पिंपळवाडी हे एक आमचं छोटंसं गाव आहे, जे गाव पूर्वी एक जिरायत गाव म्हणून ओळखलं जात होतं, परंतु आता या ठिकाणी पाण्याची चांगल्या पद्धतीने मुबलक सोय मुबलक पाणी उपलब्ध असल्यामुळे शेती बागायती झालेली आहे. तरी सुद्धा काही मुलं, काही तरुण या ठिकाणाहून दुसऱ्या शहरामध्ये, येथे नगर असेल, बारामती असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी नोकरीसाठी जातात आणि ते त्या लोकांना इथे राहून आपली स्वतःचा व्यवसाय करता येईल, स्वतःची शेती करता येईल, स्वतःच्या आईवडिलांची काळजी घेता येईल आणि कुटुंबाची काळजी घेता येईल आणि कंपनीच्या ग्रोथसाठी कंपनीलाही योगदान देता येईल, अशा प्रकारची सुविधा त्या मुलांना मिळावी या हेतूने आणि या ठिकाणच्या लोकांनी आमचा व्यवसाय बघून इतर लोकांनी सुद्धा, इतर मुलांनी सुद्धा व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करावा आणि त्या त्यात त्यांनी उतरावं आणि आमची प्रेरणा घेऊन, आमच्या उद्योगाची प्रेरणा घेऊन त्यांनी नवीन उद्योग या ठिकाणी उभारावेत असा मानस घेऊन आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये हा व्यवसाय उभा केलेला आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही इथं शिफ्ट झालेलो आहे. तसा आमचा व्यवसाय एकवीस वर्षापासून आम्ही व्यवसायामध्ये आहोत. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर अनेक राज्या भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये आम्ही आमचा माल वेगवेगळ्या माध्यमातून एक्सपोर्ट करत असतो. परंतु इथे मात्र या लोकेशनला आम्ही एक दोन अडीच वर्षापूर्वी इथे आलेलो आहोत.
अ, सर, विशेषतः कोरोना काळात अ, पुण्यात जी कोरोना किलर मशीन आपल्यामार्फत अ, तयार झाली, त्यानंतर ग्रामीण भागात देखील अ, उ- ग्रामीण मुलांना व्यवसाय मिळण्यासाठी आपले नेहमीच प्रयत्न झालेले आहेत. अ, ज्या पद्धतीने अ, पुण्यामधील कोरोना मशीनचा लोकांचा मोठ्या प्रमाणात त्यातनं जीवदान मिळाले आणि एक अ, तिथं संधी देखील व्यवसायाची मिळाली. आता पुन्हा एकदा आपण अहिल्यानगरमध्ये आलेलो आहे. कसं आहे एकंदरीत ग्रामीण आणि शहरी भागाचा अ, सामना?
खरं तर मी अहिल्यानगरमध्ये आलो आहे म्हणजे मी पुण्यातून पुण्यातून पूर्ण पुण्यातलं बिझनेस पूर्ण आम्ही डिस्कनेक्ट केलेला असं नाहीये. तर आमचं मार्केटिंग असेल किंवा बाकीचे आस्थापना ज्या आहेत, लाईक से एच आर असेल, account, finance and administration, that is being conducted from Pune office only. पण आमचा जो मॅन्युफॅक्चरिंगचा जो इस्टॅब्लिशमेंट आहे, right from electronics, electrical, mechanical, fabrication and all allied activities, ते आम्ही ह्या प्ला या प्लांटला करतो आहोत. कोरोना किलरच्या संदर्भामध्ये आपण बोलला, ज्याला आपण व्हायरोनिल असंही म्हणतो किंवा डिस इलेक्ट्रॉनिक डिसइन्फेक्टंट असंही म्हणतो. आपल्याला माहित आहे की आपल्यापैकी बरेच लोक, पत्रकार लोक साक्षीदार होते त्या काळामध्ये. त्याच वेळेस आपले बरे एक दोन पत्रकारही त्याच्यामध्ये दगावले होते आणि त्या सगळ्या मोहिमेमध्ये आम्ही असत असता असताना आम्हाला असं वाटत होतं कुठेतरी आपल्या ज्ञानाचा फायदा, आपल्या विज्ञानाचा फायदा ह्या कोरोनाचं संकट दूर टाकण्यास दूर करण्यासाठी आपल्याला झाला पाहिजे आणि तसा प्रयत्न आम्ही आम्ही आणि आमच्या टीमने केला. आणि त्यामध्ये आम्हाला पुण्यामधलं एन I V J institute आहे, त्यानंतर I C M R institute जे आहे, जे भारताचं सर्वोच्च आरोग्य खात्याचं सर्वोच्च इन्स्टिट्यूट आहे, त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्या त्यांच्या मदतीतून आम्ही हे हे जे कोरोना किलर किंवा व्हायरोनिल किंवा ते आपण आयोनायझर ज्याला म्हणतो ते प्रोडक्ट आपण सर्टिफाय करून घेतलं. ते सर्टिफिकेशन केल्यानंतर आपल्याला मी सांगू इच्छितो की आम्ही सर्वसाधारण पंचवीस ते तीस हजार ठिकाणी हे मशीन बसवलं भारतात, भारताच्या बाहेर. आम्ही ते त्यावेळी त्या काळामध्ये ते एक्सपोर्ट पण केलं आणि इतक्या लोकांना त्या मशीनचा फायदा आम्ही मिळवून देऊ शकलो. आम्हाला असा सार्थ अभिमान आहे की कमीत कमी एका मशीनच्या मागे एक माणसाचा जरी मृत्यू आम्ही वाचवला असेल तर आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोकांचे मृत्यू त्या कोरोना काळाच्या वेळ ज्यावेळेस तो कोरोना होता त्या कोरोना काळात आम्ही तो त्यांचे मृत्यू वाचवण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याचा मला माझ्या टीमला सार्थ अभिमान आहे आणि विशेषतः माझ्या टीमचा तर मला मनापासून अभिमान आहे.
अ, व्यवसाय करत असताना सर, एकंदरीत आपण अ, समाजात मोठ्या प्रमाणात अ, त्या दिवशी बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आपली स्तुती देखील केली, अ, सायकल देखील वाटप वाटलं, विशेषतः अपंग लोकांना अ, मोठ्या प्रमाणात सायकल वाटल्या. कसं हे साध्य?
खरं सांगू का मी तुम्हाला की जीवनाच्या टप्प्या जीवनाच्या एका सर्वसाधारण टप्प्यावरती आपण आलो ना की त्यावेळी आपले मुलं बाळ, आपलं प्रपंच, आपलं कुटुंब एका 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 स्टेजला आल्यानंतर आपल्याला आपण ज्या समाजातून आलेलो आहे, ज्या समाजाने आपल्याला इथपर्यंत आणलं, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या समाजाचं देणं आपल्याला ते परतफेड करण्यासाठी आपल्या सारखेच जे गरजू लोक असतील त्या गरजू लोकां गरजू लोकांसाठी आपण आपण काहीतरी केलं पाहिजे अशी भावना माझी माझ्या कुटुंबाची असते. आणि त्या माध्यमातून आम्ही अष्टावधानी फाउंडेशन हे माझ्या माझी पत्नी, माझी बहीण, माझी आई आणि माझ्या कुटुंबातील नातेवाईकातील अजून काही महिलांनी मिळून ते अष्टावधानी नावाची संस्था उभारलेली आहे. आणि त्या अष्टावधानी संस्थेच्या माध्यमातून आम्ही आमच्या कुटुंबाला, आम्ही आमच्या उद्योग समूहाला जेवढं शक्य आहे तेवढं समाजासाठी करत असतो. आणि ते समाजाशी करत असताना समाजातील ज्या लोकांना खरंच त्याची गरज आहे त्या लोकांना आपण त्याची मदत करत असतो. आणि ती मदत करत असताना आपण आपण जसं दादांचं नाव घेतलं त्याप्रमाणे दादांसारखी कर्तृत्ववान माणसं, त्यांचा आशीर्वाद आम्ही आमच्या पाठीशी घेऊन त्यांच्या माध्यमातून काही लोकांना आम्ही शोधत असतो आणि त्यांच्याकडे लोक जात असतात मदत मागायला, तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की ठीक आहे, अशी लोक जर आपल्याकडे आले तर आम्हालाही कळवा, आम्ही तुमच्या कार्यामध्ये काय हातभार लावू शकतो का, अशा प्रकारचं ती अशा प्रकारची ती मदत आम्ही लोकांना करतो.
ग्रामीण भागातला एक युवक अ, पुण्यासारख्या ठिकाणी जातो, एक मोठा उद्योगपती होतो आणि परत आपल्या मातीशी नाळ जोडण्यासाठी किंवा येथील युवकांना नोकरी संधी देण्यासाठी अ, पुन्हा येथे एक अ, व्यवसायाचं दालन उभारतो. काही युवकांना नक्की तुम्ही आव्हान कराल की आपण देखील मोठं होऊ शकतो, सगळं करू शकतो, तुमच्या इथून काय?
खरं तर प्रत्येकाची नीड हे असं म्हणतात की necessity and need is the mother of hard work. Like तुम्ही तुम्हाला जर गरजच असेल तर तुम्ही हार्डवर्क कराल आणि गरज नसेल तर तुम्ही हार्डवर्क करा हार्डवर्क करा नाही. आणि हार्डवर्क करून फक्त नोकरी करून मला नाही वाटत की तुम्ही काही बरंच काही आयुष्यामध्ये अचीव करू शकता. तर तुम्हाला खरं खऱ्या अर्थाने छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे आणि तो छोटा मोठा व्यवसाय तो मोठ्या स्वरूपात झाला पाहिजे आणि तो मोठ्या स्वरूपात झाल्यानंतर तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे की तुम्ही ज्या